Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
अधम्म म्हणजे काय? आत्म्यावर श्रद्धा हा अधम्म होय. बुद्धांचे असे वचन आहे की ज्या धर्माचा आधार आत्मा आहे तो धर्म कल्पनाश्रित धर्म होय. कोणीही आत्मा पाहिला नाही, कोणीही आत्म्याशी वार्तालाप केला नाही. आत्मा अदृश्य आहे, अज्ञात आहे. ज्याचे अस्तित्व आहे तो आत्मा नव्हे, ते मन आहे आणि मन हे आत्म्यापासून भिन्न आहे. आत्म्याप्रती श्रद्धा ही अलाभदायी आहे, अनुपयोगी आहे. आत्म्यावर आश्रित धर्म हा स्वीकारण्यायोग्य धर्म नव्हे. अशा धर्माची परिणती मिथ्या विश्वासात होते, अंधश्रद्धेत होते. बुद्धांनी हा प्रश्न येथेच समाप्त केला नाही. त्यांनी या प्रश्नाची चर्चा सर्व अंगांनी केली. जशी ईश्वराच्या अस्तित्वावर श्रद्धा ही सर्वसामान्य बाब आहे, तशीच आत्म्यावर श्रद्धा हीही सर्वसामान्य बाब आहे. आत्म्याच्या अस्तित्वावर श्रद्धा हे ब्राह्मणी धर्माचे एक अंग आहे. ब्राह्मणी धर्मात जीवाला आत्मा, आत्मन असे म्हणतात. ब्राह्मणी धर्मात आत्मा म्हणजे असे तत्व की जे कायेपासून स्वतंत्र आहे, ज्याचे कायेपासून स्वतंत्र अस्तित्व आहे, पण तो कायेतच वास करतो. जन्माच्या क्षणापासून निरंतर त्याचे अस्तित्व कायेसहच असते. आत्म्याच्या अस्तित्वावर श्रद्धा ही तदनुषंगिक इतर श्रद्धांशी निगडीत आहे. काया मृत्यू पावते पण आत्मा मृत्यू पावत नाही. आत्मा दुसऱ्या जन्मात दुसरी काया धारण करतो. काया ही आत्म्याचे बाह्य परिधान होय. बुद्धांची आत्म्याच्या अस्तित्वावर श्रद्धा होती काय? नाही. त्यांची आत्म्याच्या अस्तित्वावर श्रद्धा नव्हती. आत्म्यासंबंधी बुद्धांचा सिद्धांत अनात्मवाद म्हणूनच प्रचलित आहे. अशरीरी आत्म्याची संकल्पना स्वीकारल्यास अनेक प्रश्न उद्भवतात. आत्मा काय आहे? आत्मा कोठून येतो? कायेच्या मृत्यूनंतर आत्म्यांचे काय होते? आत्मा कोठे जातो? काया विलीन झाल्यावर आत्मा परलोकी कोणत्या रूपात वास करतो? त्या रूपात तो किती काळ वास करतो? ज्यांची आत्म्याच्या अस्तित्वावर श्रद्धा होती त्यांना बुद्धांनी असे प्रश्न विचारले.
त्यांना त्यांच्यापासून या प्रश्नांच्या उत्तराची अपेक्षा होती. प्रथम बुद्धांनी आपल्या नेहमीच्या उलट तपासणीच्या पद्धतीनुसार आत्म्याची संकल्पना किती संदिग्ध आहे हे स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला. ज्यांची आत्म्याच्या अस्तित्वावर श्रद्धा आहे त्यांना त्यांनी प्रश्न विचारला की आत्मा हा आकाराने कसा आहे, रूपाने कसा आहे? आनंदाला बुद्धांनी सांगितले की आत्म्याविषयी नानाविध मते आहेत. काही असे घोषित करतात की माझ्या आत्म्याला आकार आहे, तो अतिसूक्ष्म आहे. काही असे घोषित करतात की आत्म्याला रूप आहे, तो अनंत आहे आणि सूक्ष्मही आहे. इतर घोषित करतात की आत्मा अनंत आहे, अरूप आहे. अशा प्रकारे हे आनंद आत्म्याविषयी अनेकविध मतमतांतरे आहेत. ज्या लोकांची आत्म्याच्या अस्तित्वावर श्रद्धा आहे त्यांची आत्म्याची संकल्पना काय आहे असा दुसरा प्रश्न बुद्धांनी उपस्थित केला. यावर काही म्हणतात माझा आत्मा म्हणजे संवेदना होय. काही म्हणतात नाही, आत्मा म्हणजे संवेदना नाही, तो अचेतनही नाही. माझा आत्मा संवेदनक्षम आहे, सचेतन आहे. अशा प्रकारे अनेक लोक आत्म्याच्या अनेक संकल्पना मांडतात. जे लोक आत्म्याच्या अस्तित्वावर श्रद्धा ठेवतात त्यांना बुद्धांनी असाही प्रश्न विचारला की काया मृत्यूला प्राप्त झाल्यावर आत्म्याची स्थिती काय होते? त्यांनी असाही प्रश्न उपस्थित केला की काया मृत्यू पावल्यावर आत्मा दृश्य स्वरूपात व्यक्त होतो काय? यावर त्यांना अनेकविध संदिग्ध विधाने आढळली, संदिग्ध उत्तरे मिळाली. काया मृत्यू पावल्यावरही आत्मा आपला आकार, आपले रूप कायम ठेवतो यावर बुद्धांना 8 विविध काल्पनिक उत्तरे सापडली. काय आत्मा सुद्धा कायेसह मृत्यूला प्राप्त होतो? यावर अगणित कल्पना आढळल्या. काया मृत्यू पावल्यावर आत्मा सुखी होतो अथवा दुःखी होतो असाही प्रश्न बुद्धांनी उपस्थित केला. काया मृत्यू पावल्यावर आत्मा सुखी होतो यावरही योगी आणि ब्राह्मणांची मते भित्र भित्र आहेत. काहींच्या मते कायेच्या मृत्यूमुळे आत्म्याला अतीव दुःख होते, तर काहींच्या मते आत्म्याला सुख होते. काहींच्या मते त्याला सुखही होते आणि दुःखही होते, तर काहींच्या मते आत्म्याला सुख होते. काहींच्या मते त्याला सुखही होते आणि दुःखही होते. काहींच्या मते त्याला सुखही होत नाही आणि दुःखही होत नाही. आत्म्याच्या अस्तित्वविषयक या सर्व सिद्धांतांना, मतमतांतरांना बुद्धांचे उत्तर एकच होते जे त्यांनी चुंदाला दिले.
बुद्ध चुंदाला म्हणाले, चुंद, योगी आणि ब्राह्मण यापैकी कोणाच्याही मतावर ज्यांची श्रद्धा आहे आणि त्याप्रमाणे जे आचरण करतात त्यांच्यासंबंधी मी अशी विचारणा करतो की, मित्रांनो, काय आपली ही श्रद्धा, हे आचरण योग्य आहे? आणि उत्तरात ते होय म्हणत असतील आणि त्यांचेच मत योग्य आहे असा त्यांचा आग्रह असेल तर, आणि त्यांचा असाही आग्रह असेल की इतरांची मते त्याज्य आहेत म्हणून ते ती मते मान्य करणार नाहीत, तर मी हे मान्य करणार नाही. या प्रश्नांवर अनेक व्यक्तीची अनेक मते आहेत. मी यापैकी कोणत्याही मताला, कोणत्याही सिद्धांताला माझ्या सिद्धांताच्या तोडीचे समजत नाही. माझ्या सिद्धांतापेक्षा श्रेष्ठ समजण्याचा तर प्रश्नच उद्भवत नाही.